CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नऱ्हेगाव येथे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यात्रा उत्सव साजरा. यात्रेच्या निमित्ताने कशा प्रकारचे नियोजन आहे याबाबत काळभैरवनाथ यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष सुनील आप्पा वाल्हेकर यांच्या वतीने सांगण्यात आले. पहिल्या दिवशी देवाचा अभिषेक, ग्रामदैवत काळभैरवनाथाची पालखी सायंकाळी सात वाजता संपूर्ण गावामध्ये फिरणार आहे. तसेच ढोल ताशांचा कार्यक्रम ठेवला आहे. दुसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. यात्रेनिमित्त आदल्या दिवशीपासूनच आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे, असे उत्सव कमिटीचे सचिव आकाश कुटे यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचा सर्व खर्च ग्रामस्थ वर्गणीच्या माध्यमातून गोळा करतात, असे उत्सव कमिटीचे खजिनदार जनार्दन आप्पा भूमकर यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमानिमित्त सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडतात, असे श्री काळभैरवनाथाचे पुजारी गुरव मामा यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर अण्णा दळवी, पुणे जिल्हा.
सुरव्याचा तेज देवा इसवाचा हा बाप तू, ठाई ठाई वास तुझा पोरख्याची माय तू. गरीबाला हात तुझा पाखराची दिशा तू, पिकामंदी डोल तोर वाऱ्यामंदी तूच तू.
कुशीमध्ये घेर दाता तूच देवा तारुणी, काळजाचा तूर भाता जीव.
नरेगावचा काळभैरवनाथाची यात्रा आहे, तर काळभैरवनाथ उत्सवाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. अ, बघूयात काय कशा प्रकारचं नियोजन आहे. काय सांगाल?
आमचं नियोजन सकाळी रात्री बारा वाजता अभिषेक वगैरे झाला, देवाची पूजा वगैरे सगळं अभिषेक करून झाला आणि सकाळी सात वाजल्यापासून आमचं व- वर्गणीचं काम चालू झालं. आता संध्याकाळी सात वाजता पालखीची मिरवणूक निघन. पालखीची मिरवणूक ढोल ताशे त्यांना बँड पथक सगळं अं, मिरवणूक साऱ्या गावातून फिरवली जाणार आहे. नंतर इथं छबिन्याचा कार्यक्रम आहे त्या मंदिराच्या जागेवर, तर तिथं बक्षिसं वाटप केली जातात.
आणि उद्या काय कशा प्रकारचं?
उद्या संध्याकाळी सहा ते दहा ऋतुजा पुणेकर यांचा ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये चांगलं नियोजन केलेलं आहे, बाउन्सर वगैरे ठेवलेले आहेत आम्ही, त्यामुळे कुणाचा काही गदारोळ होईल असं काही प्रकार होणार नाही, ती जबाबदारी.
विजय गुरव पुजारी. सालवाप्रमाणे आमची नरेगावची यात्रा आज एकवीस एप्रिल रोजी साजरी होत आहे. तरी रात्री अडीच ते तीन अडीच वाजेपासून अभिषेक.
काय सांगाल कशा प्रकारे नियोजन आहे?
अ, कार्यक्रमाची रूपरेषा म्हटलं तर आज सकाळी एकवीस तारखेला आज अ, भैरवनाथांचा अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर एक बरेचसे कार्यक्रम आहेत, ते म्हणजे एक महाराष्ट्र शासनाच्या अधीन राहून आज संध्याकाळी एक छबिना जे आपण म्हणतो पारंपरिक वाद्य ढोल ते ताशा लेझिम पालखी नियोजन आहे, ढोल ताशा लेझिम कार्यक्रम आहे जे आपण हजेरी म्हणतो ते आपण घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे उद्या जर म्हटलं तर उद्या एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम तो आपण आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे की जी पहिल्यापासून जी चालत आलेली जी परंपरा आहे त्या पद्धतीने आपण सगळं संपूर्ण जो आहे जो उरूस यात्रा जी म्हणतो त्या पद्धतीने आपण नियोजन पार पाडत आहोत.
आणि सजावटीला कधीपासून सुरुवात केली? अतिशय चांगली सजावट.
सजावटीला खरं तर एक दोन ते तीन दिवसापासून झालं. आपण विद्युत रोषणाई असेल, फुलांची सजावट असेल, मंडप डेकोरेशन असेल, सगळ्या बाजूने आपण त्या पद्धतीने पुरेपूर प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून ग्रामस्थांचा विचार करून किंवा बाहेर येणाऱ्या पै पाहुण्यांचा विचार करून सगळ्यांना आवडेल किंवा पारंपरिक पद्धतीने आपल्याला आपला उरूस साजरा करता येईल येईल त्या पद्धतीने आपण नियोजन करत आहोत.
आमच्या नरेगावचं कुलदैवत श्री काळभैरवनाथ ही परंपरा जी चालू आहे, सर्व गावकरी एकत्र येऊन आनंद साजरा करतात आणि चांगल्या पद्धतीत की नाथांच्या कृपेने कुठेही गालबोट न लागता कार्यक्रम पार पाडावा हीच अपेक्षा आहे. काळभैरवनाथ चरणी प्रार्थना.
दरवर्षी आपला जो नरेगावचा काळभैरवनाथ या- यात्रा उत्सव जो साजरा करण्यात येतो, त्यासाठी जे अं, वर्गणीचं नियोजन असतं ते सर्व अध्यक्ष सुनील आप्पा आणि माझ्याकडे असतं, म्हणजे जनार्दन भूमकर. तर हे नियोजन करताना बऱ्याचशा अडचणी येतात, पण त्या सगळं अं, गावकरी साथ देतात आणि गुणगोविंदाने सगळं वर्गणी जमा करतात. त्यामुळे हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. आता हे आमचं जवळजवळ तिसरं वर्ष आहे, म्हणजे कुठं कुठली तक्रार नाही, कोणाचं काही हे नाही आणि आनंदाने उत्सव साजरा होतो. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे धन्यवाद, आभारी आहे.
काळभैरवनाथाच्या नावाने.
काळभैरीचा, काळभैरीचा, आई जोगेश्वरीचा, हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.